नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 5. देहाभिमान पाशेन चिरं बद्धोऽसि पुत्रक, बोधोऽहं ज्ञानखड्गेन तन्निकृत्य सुखी भव. श्लोक 14. आता हे असे अत्यंत गहन अभिमान अरण्य, हे गुंतागुंतीचे अभिमान जाल आपल्या भोवती आपणच कसं विणतो आणि ज्ञानबोधाच्या खडगानेच केवळ त्याची निवृत्ती कशी होते हेही थोडंसं पाहू आपण. मघाशी सांगितल्याप्रमाणे मानवी समाजाची एकंदर प्रवृत्ती पाहिली तर असं जाणवतं की मनुष्याला ज्या ठिकाणी, ज्या कुटुंबात, ज्या समाजात जन्म येतो त्या त्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या जीवनविषयक असंख्य संकल्पनांना स्वीकारून त्यांना आपलं समजूनच त्याला जगावं लागतं. पुढे विशिष्ट शिक्षण पद्धतीच्या मुशीतून निघून हा मी नावाचा अस्तित्वाचा डोलारा देहाच्या, इंद्रियांच्या, मनाच्या आणि बाह्य समाजाच्या आवडीनिवडी, गरजा, जीवन प्रणाली आणि त्यातच प्रारब्ध प्राप्त अनेक सुखदुःख भोग यांच्या वैविध्याने बनलेला असतो आणि त्यातलं काहीही जर नाकारायचं असेल तर ते स्वरूप ज्ञानाखेरीज इतर कशानेही खऱ्या अर्थाने नाकारलं जाऊ शकत नाही. इतर कोणत्याही विशिष्ट उद्दिष्टासाठी हे पूर्वसंस्कारांचे विविध पैलूंचे गाठोडे थोडंफार बदलणं, नाकारणं यांनी फक्त त्या विशिष्ट उद्दिष्टाची सिद्धता होऊ शकेल. पण त्याने हे मर्यादित अस्तित्वाचे मूळ उखडलं तर जाणार नाहीच, पण शिवाय त्यांनी जीवनावर होणारे इतर अपपरिणामही टळणार नाही. उदाहरणार्थ, एखादा मनुष्य स्वतःला आत्मसाधक समजतो आणि त्यानुसार आपल्या जीवनाची बाह्य आखणी अगदी उत्तम प्रकारे करतो. आपलं राहणीमान साधं ठेवतो, सर्वांशी सौजन्याने वागतो, वर्षातून किमान अमुक दिवस गुरूंच्या आश्रमात जाऊन राहतो, त्यांची सेवा करतो. आपण त्यांच्याशी सर्वस्वी जोडले गेले आहोत अशी त्यांची भावना व्हावी असंच वर्तन तो त्यांच्याशी करतो, त्यांना आवडत्या भेटी देतो इत्यादी. पण हे सगळं करताना त्याला एक विशिष्ट पावित्र्य घ्यावा लागतो.
योजना राबवाव्या लागतात. आणि एवढंच नव्हे तर ज्या आपल्या धनसंपन्न आईवडिलांच्या समर्थ छत्राखाली त्याला असे आरामशीर आणि स्वतंत्र साधकाचं आयुष्य जगायला मिळतं, त्यांच्या बाबतीत तो विलक्षण हळवा, ममत्वयुक्त आणि त्यांच्या सर्व लहरी, उथळपणा, व्यावहारिक अल्पता यांना जपणारा असा असतो. म्हणजे त्यांच्या रूपाने तो पुन्हा देहबुद्धीची आणि ममत्व बुद्धीची जपणूक करत नाही का? आपण साधक म्हणून गणले जाण्यासाठी या आकर्षक बाह्य डोलाऱ्याची आवश्यकता आहे असं त्याच्याच मनाने एकदा धरून ठेवल्यामुळे तो डोलारा सांभाळणाऱ्या श्रीमंत आईवडिलांचे हट्ट, लहरी आणि क्षुद्र वृत्तींनाही त्याला संरक्षण द्यावं लागतं. आणि त्यातून ते आई वडील असल्याने मुळातच दृढ असलेले देहबुद्धीजन्य ममत्व या साधकत्वाच्या डोलाऱ्याच्या निमित्ताने आणखीनच घट्ट होतं. मग असं बेगडी साधकत्व त्याला याची देही मुक्ती देईल का? फार तर बाह्यतः एक बरं जीवन आणि थोडाफार मलिनच पण सत्वगुण एवढ्याने त्याचं अमर्याद अहम ममत्व आणि दृढमूल अज्ञान जाईल का? या उलट अगदी दळण कांडण आणि इतर कष्टाची कामं करून सुद्धा उद्धारणारे भक्त होतात. त्यांना हा बाह्य डोलारा असतो का? पण तीव्र हरिभक्ती, हरिस्वरूप म्हणजे काय ह्याचा मनन निधिध्यासाने घेतलेला शोध आणि आपणच ते आत्मस्वरूप, ते हरिरूप आहोत याचा साक्षात्कार, एवढंच ज्ञानखडग त्यांची देहबुद्धी चिरून टाकायला त्यांना पुरेसं होतं. बाकी काहीही लागतच नाही. तेव्हा ज्या ज्या गोष्टींनी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे देहबुद्धी आणि देहासंबंधित सर्व पदार्थ, सर्व व्यक्ती याविषयीची ममत्व बुद्धीच वाढत जाईल, त्या सर्व गोष्टी, ते सर्व व्यवहार, मग जरी ते बाह्यतः वर सांगितल्याप्रमाणे साधकत्वाचे पोषक वाटत असले तरी ते सर्व छेदून टाकता आलेच पाहिजेत, तरच आत्मबोध विशुद्धपणे चित्तात प्रकटणं शक्य आहे. हे जनक राजा, अनंत काळ आपण ही देहबुद्धीची शृंखला अडकवून घेतली आहे. आपल्या चित्त दशेचा शोध लावून घेताना आपलं देहप्रेम आणि देहसंबंधितांचं प्रेम ही एक सोन्याची बेडी होऊन सदैव अगदी जन्मोजन्मी आड आली आहे.
मी कुणाचा पुत्र नाही, माता वा पिता नाही, मी केवळ चिदात्मा आहे या दृढबोधाने ते मायापाश तोडून खऱ्या अर्थाने सुखी हो. हे पाश गळल्यावर काय होईल अशी भीती बाळगू नको. एका निराळ्याच चिन्मय प्रकाशात तुझी जीवन यात्रा पुरी सुफल होईल हे निश्चित. श्लोक 15, 16 आणि 18 या श्लोकांचा क्रम थोडा बदलला आहे अशी इथे फुटनोट आहे. पुढचा श्लोक. निस्संगो निष्क्रियोऽसि त्वं स्वप्रकाशो निरञ्जनः अयमेव हि ते बन्धः समाधिमनुतिष्ठसि. त्वया व्याप्तमिदं विश्वं त्वयि प्रोतं यथार्थतः शुद्धबुद्धस्वरूपस्त्वं मागमक्षुद्रचित्तताम्. साकारमनृतं विद्धि निराकारं तु निश्चलम् एतत्तत्त्वोपदेशेन न पुनर्भवसंभवः. 15, 16 आणि 18 असे हे श्लोक आहेत. हे बघ राजा, आधी प्रारब्ध प्राप्त व्यवहार गळ्यात पडलेले असतातच. त्यानंतर तुला कानावर येतं की मला आत्मस्वरूप ओळखण्यासाठी आसन, प्राणायाम, धारणा, ध्यान इत्यादी साधून समाधीचा अधिकारी बनलं पाहिजे, म्हणून तू त्याचे मागे धावायला लागतोस. पण खरं सांगू, स्वरूपाची ओळख म्हणजे ते प्रारब्ध प्राप्त कर्मजालही मला बांधत नाही आणि ही समाधीची खटपटही मला नको या सत्याचा पूर्ण विवेक. विवेकाने इतकी तीव्रता धारण केली तर आपण निष्क्रिय, निस्संग, शांत, परिपूर्ण अशा प्रकाशाचा, एकांताचा अथांग डोहच आहोत असं तुला प्रतीत होईल. आणि मग इतर कोणताही अगदी समाधीचा देखील प्रयत्न हा बंधच आहे हे तुझ्या लक्षात येईल. हे स्वरूप म्हणजे काय आहे सांग बरं. समज एक भिंत आहे, तिच्यावर चित्र चितारलेलं आहे, तर त्या चित्रात भिंतीचं स्थान काय? अगदी तसंच हे विश्वचित्र ज्या केवळ सत्तेच्या निव्वळ अस्तित्व या ज्या भिंतीच्या पृष्ठभागावर पसरलाय तो पृष्ठभाग, ते अधिष्ठान म्हणजेच आपलं स्वरूप.
आणखी एक उदाहरण बघ. आपण स्वप्न पाहतो तेव्हा काय होतं? एकदम आपल्या जाणीवेच्या संवेदनेच्या पटावर विविध दृश्य उमटतात. ती कुठून येतात? त्यांना आकार, रंग, जाडी, खोली कुठून मिळते? त्यांना शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध आदी गुणधर्म असतात. त्या स्वप्नात आकाश, डोंगर, जिना, घर, पोकळी, वारा, पाऊस सगळी काही पांचभौतिक दृश्य असतात. त्यातच अमुक एक व्यक्ती म्हणून आपणही वावरत असतो. पण खरा विचार केला तर अगदी एका क्षणात आपलीच जाणीव ते सगळं दृश्य म्हणून समोर उभी ठाकते ना. त्याचप्रमाणे या जागृतीतल्या अणुअन अणू तू म्हणजे तुझी जाणीवच व्यापून आहे. म्हणून तर मृत्यू, निद्रा, बेशुद्धी इत्यादी कोणत्याही कारणाने आपली जाणीव हरपली तर आपल्याला त्या क्षणापासून पुढच्या घटना समजत नाहीत. या तथ्याचा शास्त्रीय दृष्टीने संत, ज्ञानी, आचार्य यांच्या अनुभाविक उपदेशाची मदत घेऊन आणि स्वतःची बुद्धी स्वच्छ करून अनुभव घेऊन तू आपल्या शुद्ध ज्ञानमय, आनंदमय, चिन्मय स्वरूपात नित्य राहा. पुन्हा अल्प असं चित्त बनून, क्षुद्र व्यक्ती बनून त्या चित्ताच्या, व्यक्तित्वाच्या आणि देहाच्या खुळ्या इच्छा, वासना पुरवत धावत राहू नको. खऱ्या अर्थाने स्वस्थ म्हणजे स्वरूपात स्थित हो, स्वमध्ये स्थित हो. हे झालं 16व्या श्लोकाचं विवरण. निस्संगो निष्क्रियोऽसि त्वं स्वप्रकाशो निरञ्जनः अयमेव हि ते बंधः समाधिमनुतिष्ठसि. आता पुढे, माझीच जाणीव हे दृश्य आकार बनवते, तर मग मी त्यात मग्न झालो म्हणून काय झालं? 16वा श्लोक असा आहे, त्वया व्याप्तमिदं विश्वं त्वयि प्रोतं यथार्थतः शुद्धबुद्धस्वरूपस्त्वं मागम क्षुद्रचित्तसाम क्षुद्रचित्तताम. माझी जाणीव हे दृश्य आकार बनते, तर मग मी त्यात मग्न झालो म्हणून काय झालं असं तू कदाचित म्हणशील. पण राजा, आपण ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य इत्यादी षडभगांचा विचार करताना सुरुवातीलाच हे पाहिलं होतं की ईश्वर अथवा भगवान म्हणजे ज्याला स्वयंप्रभ स्वसंवेद्य आत्मज्ञानाचा कधीही वियोग नसतो, म्हणूनच सूर्याला ज्याप्रमाणे आपल्याच प्रतिबिंबाचा, कवडशांचा वा किरणांमुळे भासणाऱ्या मृगजळाचा कधीच मोह नसतो, त्याप्रमाणे या विश्वाची ज्याला कधीही आसक्ती वाटूच शकत नाही असे उत्तम वैराग्य आणि त्यातूनच सहज प्राप्त अशी अनिर्बंध स्वतंत्रता व ईशितृता, स्वामिता अथवा ऐश्वर्य ज्याच्यात नांदते तो भगवान. त्यामुळे या विश्वातले प्रसंग, नातीगोती, सुखदुःख ज्याला मोहवतात, बांधतात, खरी वाटत राहून त्याच्यावर विविध भूमिकांचे मर्यादित अस्तित्व लागतात, जेणेकरून त्याने स्वतःच्या विशुद्ध आत्मस्वरूपाचे ज्ञान झाकोळून टाकतात. म्हणजेच ज्याचे ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य लुप्त होते, लंगडे होते, तोच या दृश्यात अडकतो, परतंत्र होतो. म्हणून हे राजा, या पारतंत्र्यातून बाहेर पहिली उडी घेण्यासाठी समस्त आकार हे मृषा अनृत म्हणजे कल्पित आहेत हे लख जाणवलं पाहिजे. घोकणं आणि जाणवणं ह्यातला फरक. आतून जाणवणं की हे सगळं कल्पित आहे, बेगडी आहे. अरे केवढा हा समजुतीचा घोटाळा आहे बघ. घरात मूल जन्म घेते म्हणजे माता पित्यांच्या निर्गुण ऐक्याला एक सगुण आकृती प्राप्त होते आणि त्या आकाराला लेवून या जगात आपण वावरत असताना आपलं मूळ निर्गुणत्वच किरे आपण विसरतो. या आकाराशी आणि त्याच्या प्रारब्ध प्राप्त दैहिक, वाचिक, मानसिक, कल्पित संस्कारजन्य एक ना दोन हजारो व्यवहारांशी तदात्म पावतो आणि ते व्यवहार ठीक होण्यासाठी ही काया दमवून रवडवून शेवटी त्या निराकार, निश्चल, शांत आनंद मूलस्थितीला कायमचे मुकतो. त्याच आकाराचे स्तोम आणि त्या देहाकडून घडणाऱ्या कर्मांचे जाल यात अडकल्याने पुन्हा जन्म, पुन्हा देहप्राप्ती, पुन्हा कर्मभोग आणि नवी कर्मोत्पत्ती असा हा भवसागर असंभवच करून टाकायचा असेल तर आपण म्हणजे हा देहाकार ही जाणीव सोड. आकार ही निराकार चित्सत्तेने थोडा वेळ पांघरलेली खोळ आहे. आकार ही त्या निराकार चित्सत्तेने थोडा वेळ पांघरलेली खोळ आहे. तू केवळ ते शाश्वत, निराकार, अविचल तत्वच आहेस. हा झाला 18वा श्लोक. पुन्हा एकदा वाचते. साकारम अनृतम विद्धि निराकारम तु निश्चलम एतत्तत्त्वोपदेशेन न पुनर्भवसंभवः.
आता श्लोक 17, 19, 20 असे एकत्र घेतले. 15, 16, 18 एकत्र होते. आता 17, 19, 20 असे एकत्र आहे. निरपेक्षो निर्विकारो निर्भरशीतलाशयः अगाध बुद्धिरक्षुब्धो भवचिन्मात्रवासनः यथैवादर्शमध्यस्थे रूपेऽन्तः परितस्तु सः तथैवास्मिन् शरीरेऽन्तः परितः परमेश्वरः. एकं सर्वगतं व्योम बहिरन्तर्यथा घटे नित्यं निरन्तरं ब्रह्म सर्वभूतगणे तथा. राजा जनका, असे विशुद्ध आणि विकाररहित तत्व होण्यासाठी काही बनायचं आहे असं नाही. उलट जे बनलेलं आहे, जन्मानुजन्म जे संस्काराचं गाठोडं गोळा झालं आहे आणि त्यातून जे एक सतत मर्यादित आवडीनिवडीयुक्त भयग्रस्त अपेक्षा, आकांक्षा आणि विकार यांचंच बनलेलं व्यक्तित्व साकार होतं, वावरतं, कल्पित आनंद आणि दुःख यांना उराशी कवटाळतं आणि जन्ममृत्यूंचे कड प्राशन करत राहतं. ते सार सार म्हणजे मी ही जाणीव पूर्ण विसर्जित होणं एवढंच घडावं लागतं. म्हणून ते विसर्जन विलयन व्हावं आणि चिन्मात्रैक स्वरूप सागराचा तरंग होऊन राहावं ही ओढ, ही तीव्र इच्छा धरून ठेवणं एवढं पुरेसं आहे. निदान इच्छा तरी धरून ठेवणं एवढं पुरेसं आहे. मर्यादेचे विसर्जन आणि अमर्यादाची तीव्र ओढ या दोन्हीही ज्या परमोच्च बिंदूला पोहोचतील तिथे तूच ते शांत, अमर्याद, अगाध प्रबोधाचा महासागर असे अक्षुब्ध शीतल गहन तत्व होशील. मर्यादेचं विसर्जन आणि अमर्यादाची तीव्र ओढ या दोन्हीही ज्या परमोच्च बिंदूला पोहोचतील तिथे तूच ते शांत, अमर्याद, अगाध प्रबोधाचा महासागर असे अक्षुब्ध शीतल गहन तत्व होशील. कारण तेच तुझे खरे खरे मूळ स्वरूपच आहे. हा क्षोभ, या अपेक्षा, हे विकार या देहाकृतीबरोबर तुला जडल्यासारख्या केवळ भासतात. त्या तुझ्या खऱ्या स्वरूपात क्षोभही उत्पन्न करू शकत नाहीत किंवा तुझा बोधस्वरूप स्वभाव झाकोळूनही टाकू शकत नाही.
निरपेक्षो निर्विकारो निर्भरशीतलाशयः अगाध बुद्धिरक्षुब्धो भव चिन्मात्र वासनः. हा 17वा श्लोक. आता 19वा. यथैवादर्श मध्यस्थे रूपेऽन्तः परितस्तु सः तथैवास्मिन् शरीरेऽन्तः परितः परमेश्वरः. असं पहा, आरशात प्रतिबिंब दिसतं, त्याने आरसा नष्ट होतो का किंवा झाकला जातो का? अरे ती तर त्या आरसा नावाच्या पृष्ठभागाच्या तेजस्वीपणाची, चकचकीतपणाची लीला असते की ज्यामुळे समोर येणारी वस्तू त्यात प्रतिबिंबित होते. पण विचार करशील तर आरशाचे त्याने काही नुकसान किंवा रूपांतर होतच नाही. आरसा त्या प्रतिबिंबाच्या मध्येही भरून राहिलेला असतो आणि त्याच्या आजूबाजूलाही तसाच पूर्णपणे असतो. त्याप्रमाणे ह्या शरीरात तो चिन्मात्र स्वरूप परमात्मा बुद्धीत प्रतिबिंबित चैतन्य या रूपाने वावरलास म्हणून तुझे अस्तित्व मर्यादितही होत नाही किंवा त्या शरीराचे वा मन बुद्धीचे गुणधर्म तुझ्यावर चढतही नाही आणि त्याच्या आत बाहेरही तुझे परम ईश्वरत्व जसंच्या तसंच असतं हे ओळख. आणखी एका उदाहरणाने हे समजून घे. 20वा श्लोक. एकं सर्वगतं व्योम बहिरंतर्यथा घटे नित्यं निरंतरं ब्रह्म सर्वभूतगणे तथा. जी पोकळी किंवा आकाश सगळ्या ब्रह्मांडाला एका क्षुल्लक ठिपक्याप्रमाणे धारण करते, तीच पोकळी घटाच्या आतही व्यापून असते. आकाशाला कुठेही मज्जाव नाही आणि अतिव्यापक असलं तरी ते सूक्ष्म फटीत शिरू शकत नाही असंही नाही. अगदी अणूच्या पोटातही पोकळी आहे आणि त्याच्या आत असंख्य सूक्ष्म कण असतात ज्यांच्या आतही पुन्हा पोकळी आहे. म्हणजे आत कितीही खोलवर गेलो आणि बाहेर चतुर्दश ब्रह्मांड जरी ओलांडून गेलो तरी आकाशाचं अस्तित्व संपत नाही. याहून अधिक तरल जाणीवेनी तू असं जाण की अत्यंत चिन्मय, सूक्ष्मातिसूक्ष्म आणि सर्व व्यापक आकाशालाही लीलया कुशीत घेणारं परब्रह्म किती सर्वत्र भरून असेल बरं. जर आकाशच इतकं सर्वव्यापी आहे तर ज्या आकाशाला त्या परब्रह्माने कुशीत घेतलं ते किती सूक्ष्म आणि किती सर्वव्यापी असेल.
शब्दात, प्रतिमेत किंवा कसली तरी उपमा, दृष्टांत, उदाहरणं देऊन या स्थूल माध्यमातून, या जड प्रक्रियेतून त्या चेतनाचे व्यापकत्व कसं तरी व्यक्त केलं इतकंच. पण खरं विचारशील तर ते स्वसंवेद्य आहे आणि तूच ते आहेस. त्यामुळे तू आपल्याच ठिकाणी आपल्याच शक्तीने ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान या त्रिपुटीच्या पलीकडे जाऊन ते अनुभवू शकशील. इति प्रथमोऽध्यायः. हरिः ओम. ह्या भागात इथेच थांबू. नमस्कार.